मित्रांनो, दरवर्षी नित्यनियमाने येणारा मोसमी पाऊस आपल्यासाठी जीवनच घेऊन येत असतो. पण तीव्र उन्हाळ्यात मान्सूनच्या पूर्वी येणारा पूर्वमोसमी किंवा मान्सूनपूर्व पाऊसही महत्वाचा असतो. तुम्ही म्हणाल, अवकाळी येणारा हा पाऊस नुकसानच जास्त करतो. हे खरं असलं तरी पूर्वमोसमी पावसाचं एक महत्व आहे. त्यामुळं या पावसाची आवश्यकता काय हे आपण पाहूच, पण सुरुवातीलाच सांगतो, यंदाच्या उन्हाळी हंगामात आतापर्यंत पडलेल्या पूर्वमोसमी पावसाचं प्रमाण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये कमी आहे. पण या पुढच्या काळात म्हणजे मान्सूनचा पाऊस येईपर्यंत पूर्वमोसमी पावसाचं प्रमाण किती असेल, कोणत्या जिल्ह्यात किती पाऊस होईल याची माहिती आपण देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, batamichi story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, पूर्वमोसमी पावसाबाबतचा आढावा घेताना नेहमीप्रमाणे आपण भारतीय हवामानशास्त्र विभागानं जाहीर केलेल्या नकाशांचाही आधार घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, जून ते सप्टेंबर या काळात मान्सूनचा पाऊस होतो हे आपल्याला माहीतच आहे. यंदाचा म्हणजे दोन हजार पंचवीसचा मान्सून कसा असेल याचा अधिकृत अंदाज हवामान विभाग थोड्याच दिवसात देईल, तेव्हाही आपण तो मांडूच. पण त्यापूर्वी पूर्वमोसमी पावसाचं गणित जरा उलगडू. मान्सूनच्या कालावधीशिवाय पडणाऱ्या कोणत्याही पावसाला ढोबळपणे अवकाळी पाऊस म्हटलं जातं. पण हवामानशास्त्रानुसार मार्च ते मे या तीन महिन्यात होणारा पाऊस मान्सूनपूर्व किंवा पूर्वमोसमी पाऊस म्हणून ओळखला जातो. यंदाच्या पूर्वमोसमी पावसाचा एक महिना संपलाय. एप्रिल आणि मे हे दोन महिने आता शिल्लक राहिलेत. संपूर्ण मार्चमध्ये आपल्या देशात सरासरीच्या तुलनेत पस्तीस टक्के कमी पाऊस झालाय. महाराष्ट्रात सत्तावीस टक्के कमी पावसाची नोंद झाली आहे. त्यानुसार सर्वाधिक कमी पाऊस कोणत्या जिल्ह्यात झालाय आणि संपूर्ण एप्रिल महिन्यात पूर्वमोसमी पावसाचं प्रमाण किती असेल हे आपण आता पाहू. पण त्यापूर्वी पूर्वमोसमी पावसाचं महत्त्व अगदी थोडक्यात समजावून घेऊ. मित्रांनो, यंदाचा उन्हाळा अतिशय कडक असणारा आहे हे आपण वेळोवेळी स्पष्ट केलंय. एप्रिलच्या सुरुवातीला महाराष्ट्रात पावसाळी स्थिती निर्माण झाली. काही ठिकाणी वादळी पाऊस आणि गारपीटही झाली. त्यामुळे हा पाऊस नुकसान करणारा ठरतो असं समजलं जातं. पण या काळातल्या तीव्र उन्हाळ्यात धरणातला पाणीसाठा झपाट्यानं कमी होत असतो. पाण्याचा वापर आणि उन्हामुळं पाण्याचं बाष्पीभवनही सातत्यानं वाढत असतं.
उकाड्यानं माणसं, प्राणी, पक्षीही हैराण होत असतात. अशा स्थितीत पूर्वमोसमी पाऊस उन्हाच्या झळा कमी करतो, जमिनीला काहीसा ओलावा देतो आणि झपाट्यानं कमी होणाऱ्या पाणी साठ्यातही थोडीशी भरही घालतो. त्यामुळं या पावसाचं महत्त्व आहेच. मित्रांनो, जलसंपदा विभागाच्या आकडेवारीनुसार एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात राज्यातल्या सर्व धरणात मिळून पंचेचाळीस टक्क्यांहून कमी पाणीसाठा शिल्लक आहे. पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर विभागातला पाणीसाठा झपाट्यानं कमी होतोय. अजून मोठा उन्हाळा जायचा आहे. अशा वातावरणात यंदा महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पूर्वमोसमी पावसाचं प्रमाण कमी आहे. कोकण विभागात रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्हे सोडले तर मुंबई, पालघर आणि रायगड परिसरात सरासरीच्या तुलनेत कमी पाऊस झालाय. मध्य महाराष्ट्रात धुळे, जळगाव, नंदुरबार, सोलापूर आणि अहिल्यानगर या जिल्ह्यात पाऊस कमी झालाय. मराठवाड्यात लातूर वगळता सगळ्या जिल्ह्यांमध्ये पूर्वमोसमी पावसाचं प्रमाण अत्यंत कमी आहे. विदर्भात सरासरीच्या जवळपास पाऊस असला तरी बुलढाणा आणि वर्धा हे जिल्हे वगळता इतर जिल्ह्यांमध्ये पूर्वमोसमी पावसाचं प्रमाण कमी आहे. कमी बरसण्याचा त्याचा हा धोका पुढच्या काळातही असेल का, तेही आपण पाहू. मित्रांनो, पूर्वमोसमी पावसासाठी एप्रिल आणि मे हे दोन महिने आता शिल्लक राहिलेत. त्यातल्या एप्रिल महिन्यातल्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. नकाशानुसार आपण एप्रिलच्या पावसाची माहिती घेऊ. सुरुवातीला देशाचा नकाशा पहा. निळ्या भागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस असेल, हिरव्या भागात सरासरी इतका पाऊस, तर पिवळ्या भागात एप्रिलमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस असेल. आता महाराष्ट्राकडे पहा. महाराष्ट्रात अनेक भागात पिवळा रंग दिसतोय. याचाच अर्थ या भागात एप्रिलमध्ये पूर्वमोसमी पावसाचं प्रमाण कमी राहणार असल्याचं स्पष्ट होतंय. त्यानुसार कोणत्या जिल्ह्यात पाऊस कसा असेल तेही आपण जाणून घेऊ. मित्रांनो, कोकण विभागामध्ये मुंबई, ठाण्यासह कोकण किनारपट्टीच्या सर्व जिल्ह्यांमध्ये एप्रिलमध्ये सरासरीच्या जवळपास पाऊस असेल. उत्तर महाराष्ट्रात जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण कमी राहील. नाशिक जिल्ह्यात मात्र सरासरी इतका पाऊस होण्याचा अंदाज आहे. मराठवाड्यामध्ये बीड, धाराशिव, लातूर आणि परभणी या जिल्ह्यात पाऊस कमी असेल. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात मात्र सरासरी इतका पाऊस होण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्राकडे पाहिल्यास इतर जिल्ह्यांच्या तुलनेत या भागात एप्रिलमधला पाऊस सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे.
पुणे, सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस असेल. अहिल्यानगर जिल्ह्यात सरासरी इतका पाऊस होईल. विदर्भाकडे पाहिल्यास सगळ्या जिल्ह्यांमध्ये एप्रिलचा पूर्वमोसमी पाऊस सरासरीपेक्षा अत्यंत कमी राहील. त्यामुळं या भागात उन्हाळा तीव्र असेल हे स्पष्ट होतंय. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.